नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी, झटपट आणि चवदार अशी भोपळ्याची रेसिपी, ज्याला लागतात अगदी थोडेसे साहित्य आणि वेळ फक्त 10 मिनिटांचा. साहित्य पाहूया. अर्धा किलो सोललेला आणि चिरलेला लाल भोपळा, 3 चम्मच तेल, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, 4-5 कढीपत्त्यांची पानं, एक मध्यम आकाराचा कांदा, मध्यम आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरलेला, 5 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, हळद, चवीनुसार मीठ, थोडासा गूळ किंवा साखर आणि चवीनुसार कोथिंबीर. चला तर पाहूया आजचा मेनू. आपण मीडियम आकाराचा चिरून घेतलेला भोपळा आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता. भोपळा स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. भोपळा आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 3 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं घालणार आहोत. थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण घालून घेणार आहोत. गॅस थोडासा कमी करून घ्या. त्याच्यानंतर ना बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा चांगला परतून घ्या. कांदा लालसर होऊस तर परतून घ्या. कांदा परतून झाल्यानंतर ना एक बारीक चिरलेला टमाटर घाला. टमाटर मऊ होऊस तर शिजू द्या. त्याच्यानंतर ना छान फ्राय झाला की 1 चम्मच हळद टाकूया. हळद टाकून झाल्यानंतर ना चांगलं मिश्रण करून घेऊया, मिक्स करून घेऊया. मिश्रण फ्राय झालेला आहे, छान कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये धुवून ठेवलेला आपण भोपळा टाकूया. भोपळ्याला थोडंसं अंगचं पाणी सुटतं, तर ते पाणी आटेपर्यंत आपल्याला भोपळा फ्राय करायचा आहे. तर आता आपला भोपळा टाकून झालेला आहे आणि त्याला मी आता फ्राय करते. भोपळा आपला छान फ्राय झालेला आहे, त्याला छान असा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये 1 चम्मच नमक घालणार आहे. नमक तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. नमक भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. नमक चांगल्यापैकी मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा गूळ घालणार आहे. तुम्ही साखर देखील घालू शकता, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. गूळ देखील भाजीमध्ये छान मिक्स झालेला आहे. तर आता आपण भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. तर आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी शिजण्यास ठेवणार आहे. भाजी आता आपण शिजत ठेवलेले आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण पाहूया भाजी शिजली का.
भाजी आपली छान शिजलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता. भाजी आता मऊ झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे.